मस्त अशी आपण आज पौष्टिक अशी पालक आणि मुगडाळ टाकून खिचडी बघणार आहे. तर बघा, आपण इथं पालक घेतलेला आहे, एक टोमॅटो कट करून घेतला, दोन बटाटे कट करून घेतले, साल काढले नाही आणि दोन ते तीन कांदे कट करून घेतले उभ्या आकाराने, शेंगदाणे घेतले आणि इथं मस्त असा हिरवागार पालक घेतला आहे. नमस्कार, मी स्वाती Sonaz Recipeमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा, गॅसवर एक पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये तापल्यानंतर तेल टाकलं, तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकलं, थोडंसं कढीपत्ता टाकला, त्यानंतर कांदा टाकून घेतला आणि छान असा कांदा आता आपल्याला गुलाबी रंगावर होईपर्यंत परतवायचा आहे. दोन हिरवी मिरची मी टाकलेली आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि अशी पौष्टिक अशी मूग डाळ आणि पालक खिचडी तुम्ही जर एकदा बनवाल ना तर नेहमी नेहमी तुम्ही बनवून खाल. आता बघा, मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहे आणि आधी जिरं मोहरी टाकलं, कढीपत्ता टाकला आणि आपण लसूण टाकलेला नाही. मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे आपण कसं लसूण नंतर कसं वापरणार आहे. आता हिरवी मिरची टाकून झाली, कांदा टाकून झाला, आता बटाटे टाकून घेतले. बटाट्याचे मी साल काढले नाही. तुम्ही एखाद्या वेळेस नक्की या प्रकारे ट्राय करा, कारण खूप छान अशी चव येते. आणि टोमॅटो टाकून घेतलेला आहे, टोमॅटो पण छान परतवून घ्यायचा. आणि आपण कुकरला नाही बनवणार, आपण पातेल्यामध्येच बनवणार आहे. अगदी इतकी सुंदर लागते आणि शरीराला इतकी पौष्टिक आहे ही पालक आणि मुगडाळ खिचडी, खूप सुंदर लागते. तर काही मसाले आपण टाकले बघा, धना जिरा पावडर, हळद पावडर, काश्मीरी मिरची पावडर, तिखट आपल्या आवडीनुसार आपण वापरू शकता, मसाला पण आपल्या आवडीनुसार वापरू शकता. आणि आता परतवून घ्यायचे बघा सगळे मसाले. त्यानंतर आता मसाले परतल्यानंतर पालक स्वच्छ धुवून घेतला. पालक धुतल्या सॉरी पालक अख्खा आपण धुतल्यानंतर मग कटिंग करायचा. तर आता बघा, पालक पण कापून धुवून छान कापून घेतला होता. आता पालक पण टाकून घेणार आहे. इथं खूप जास्त आपल्याला पालक होऊ द्यायचा नाही, म्हणजे आपल्याला खिचडीमध्ये पण पालक छान असा दिसायला पाहिजे. आणि आता मी पूर्ण असं परतवून घेत आहे बघा. इतकी सुंदर ही अगदी चमचमीत पौष्टिक म्हटली तरी चालेल. आणि एखाद्या वेळेस पालक खायला मुलं कंटाळा करतात, तर तुम्ही अशी मुगडाळ पालक खिचडी नक्की बनवून द्या, नक्कीच मुलं आवडीने खातील. आता बघा, इथं मी तांदूळ घेतलेले आहे, जिरा राईस आणि मुगडाळ घेतलेली आहे. तर आपण आपल्या आवडीनुसार मुगडाळ वापरू शकतात. मी इथं दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि एक वाटी मुगडाळ घेतलेली आहे. स्वच्छ आता दोन पाण्याने धुवून टाकून घेतलेलं आहे बघा. नंतर आता आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. एका बाजूला मी गरम पाणी बनवायला ठेवलेलं आहे तापवायला. आता हे छान हलवून घ्यायचं आणि बघू शकता तुम्ही आत्ताच किती खिचडी आपली किती छान दिसत आहे, म्हणजे किती सुंदर टेस्टी होणार आहे. तर नक्की मैत्रिणींनो तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघा. आता बघा, मी इथं गरम पाण्याचाच वापर करत आहे. गरम पाणी टाकून घेतलं, थोडंसं मी पाणी जास्त वापरलेलं आहे. खूप सुंदर लागते ही खिचडी अशी गरम गरम खायला. मग तर आणि तुम्हाला जर माझी रेसिपी खरोखर आवडत असेल तर मोठ्या मनाने, मोठ्या प्रेमाने लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी ही पण मला सांगा. आणि आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे बघा आणि दिसायलाच किती सुंदर दिसत आहे मुग डाळ पालक खिचडी, मस्त छान चमचमीत. आणि पालक पण पोटात जातो, मुलांना असं पालक खायचं म्हटल्यावर कंटाळा येतो. तर आता पूर्ण मी आता मीठ टाकल्यानंतर हलवून घेतलेलं आहे आणि बघू शकता आता खिचडी आपली होण्यात आलेली आहे. तर थोडासा मध्यम गॅस केलेला आहे आणि काय छान असं लुक येत आहे बघा खिचडीला, तुम्ही बघू शकता. असं बघता क्षणी खाऊ वाटेल इतकी छान ही खिचडी होते, पालक मुगडाळ खिचडी, आणि पौष्टिक पण आहे. आता खिचडी आपली होण्यात आलेली आहे. तर मी आता थोडंसं झाकण ठेवत आहे, पूर्ण नाही ठेवणार झाकण, थोडी वाफ गेली पाहिजे, नाहीतर मग खूप पण गचकी झालेली नको पाहिजे. आणि म्हणजे थोडंसं तांदूळ पण दिसायला पाहिजे. आता इथं आपण एक तडका तयार करणार आहे. तर तडक्या पात्रामध्ये मी इथं साजूक तूप घेतलेलं आहे बघा. त्यानंतर तुम्ही या प्रकारे नक्की बनवा. आता तडक्या भांड्यामध्ये आपण लसूण नऊ ते दहा लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या टाकून घेतल्या. दोन ते तीन लाल मिरची टाकून घेतलेली आहे आणि नक्की तुम्ही या प्रकारे तडका द्या. एक तेजपान टाकलेला आहे, तुम्ही नक्की या प्रकारे बनवून बघा. थोडंसं हिंग टाकलेलं आहे बघा. आणि इतका छान हा तडका दिल्यानंतर मग काय विचारूच नका. मुगडाळ आणि पालक खिचडीला अशी चव येते ना, एकदम एक नंबरच. आणि तुम्ही नक्की बनवून बघाल, नक्कीच तुम्ही मैत्रिणींनो बनवून बघा. ही रेसिपी खूप छान लागते आणि शरीरात शरीराला अतिशय पौष्टिक आहे मुगडाळ आणि पालक. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला सांगा. तर बघा आता तुम्ही आपण खिचडी पण आपली तयार झालेली आहे. आता तडका टाकून घेणार आहे खिचडीवर आणि काय सुंदर बघू शकता तुम्ही, एकदम छान असं तडका, एकदम छान तडका बसलेला आहे. आणि मग काय खायला घ्यायचं बघा, इतकी सुंदर ही पालक मुगडाळ खिचडी, मस्त गावठी तुपाचा तडका, लाल मिरची, तेजपान आणि मस्त ठेचलेला लसूण असा आपण. आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर अशी चमचमीत मुगडाळ आणि पालक टाकून बनवलेली खिचडी तर कशी वाटली तुम्हाला आणि तुम्हाला हा ही रेसिपी कशी वाटली तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तयार झालेली आहे चमचमीत मुगडाळ आणि पालक मसाला खिचडी, किती छान दिसत आहे बघा. तर खायला तर अप्रतिम चवीची लागते. तर नक्कीच मैत्रिणींनो नक्कीच ही खिचडी बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली.
आणि दिसायला किती छान दिसत आहे, बघता क्षणी खावीसी वाटणारी अशी ही खिचडी आहे, झटपट होते. चला तर मग आपण खाण्यासाठी तयार आहोत. तर या तुम्ही पण खायला, मग नक्कीच या. आणि <laughs> मला खूप आनंद होत आहे आज की खूपच सुंदर अशी मस्त छान खिचडी तयार झालेली आहे आणि माझा आनंद थोडा वेगळा पण आहे बरं का. तर बघू शकता आपली चमचमीत अशी मुगडाळ आणि पालक खिचडी तयार झालेली आहे. तर मग नक्की तुम्ही पण बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे पण मला सांगायला विसरू नका मैत्रिणींनो. नक्की तुम्ही पण बनवा. अशी एखाद्या वेळेस भाजी करायचा कंटाळा आला तर अशी गरम गरम मस्त मुगडाळ पालक खिचडी तुम्ही नक्की बनवा. दिसायला किती छान दिसत आहे बघा. तुम्ही या, तुम्ही पण खायला. बघू शकता किती छान तयार झालेली आहे. तुम्ही कुकरला पण बनवू शकता, पण या प्रकारे नक्की तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. आणि तयार झालेली आहे बघा पालक मुगडाळ खिचडी. तर अजून तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तयार झालेली आहे बघा, तुम्हाला कशी वाटली हे पण मला सांगा मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही, या तुम्ही पण खायला नक्की या तुम्ही पण आणि बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.